चला नमस्कार. पोलीस पाटील भरती तयारी करताय, बीड जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे. सविस्तर बीड जिल्ह्याची जाहिरात बघूया. त्यानंतर पोलीस भरतीची पात्रता काय आहे, कोण फॉर्म भरू शकतं आणि तुमच्या गावानुसार यादी आपण त्या ठिकाणी पाहूया. जालना जिल्ह्याची आपण जे काय पोलीस पाटील भरती झाली होती, बॅच घेतली होती, साधारणतः तीनशे पंच्याहत्तर प्लस पोलीस पाटील जालना जिल्ह्यात आपल्या बॅचमधून झालेले आहेत, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तुम्ही सुद्धा बीडच्या पोलीस पाटीलची तयारी करत असाल तर आपली बॅच जॉईन नसेल केली तर बॅच जॉईन करून घ्या. बॅच जॉईन करायची कशी, तर बघा हा आपला गोविंद सर दिसतंय. तुमची लेखी प्लस मुलाखत शंभर मार्काची असणार आहे, तुमचं फायनल सिलेक्शन. तुम्हाला पगार किती आहे तर पंधरा हजार पगार ही पोलीस पाटीलला आहे सध्याच्याला, ठीक आहे. त्याच्यामध्ये बॅचमध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, मुलाखत. आता जालना जिल्ह्यात जो पेपर झालेला आहे सेम तसाच विचारणार आहेत. आपला नंबर तुम्हाला दिसतोय पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट, इथे लिहून देतोय. त्या नंबरला करायचा तुम्हाला संपर्क, किंवा आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, हा लोगो दिसतोय तुम्हाला श्री अकॅडमीचा, प्ले स्टोअरला जा, मराठीमध्ये श्री अकॅडमी टाका, हा लोगो दिसेल, डाउनलोड करून घ्या. तर या प्रकारचा हा आपला नंबर आहे, इथं नंबर लिहून देतोय बघा, या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. बघा इथे लिहितो, खाली दिसतंय इथं, ओके. चला, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा जो आपला नंबर दिसतोय, या नंबरला हाय पाठवा व्हॉट्सअपला नंबर, आणि तिथं म्हणा की पोलीस पाटील भरती, आपलं जे ॲप आहे श्री अकॅडमी त्याची लिंक तुम्हाला पाठवली जाईल आणि तिथून ते डाउनलोड करून घ्या, त्यात रजिस्ट्रेशन करा. पहिलंच ऑप्शन आहे पेड कोर्सेस, पोलीस पाटील भरती जॉईन करा जर तुम्हाला बीडमध्ये पोलीस पाटील व्हायचं असेल तर. ओके, चलो आता घेऊया तुमची जाहिरात घेण्या अगोदर तुमची पात्रता काय, तर सगळ्यात महत्त्वाची पात्रता कमीत कमी तुमची दहावी पास असणं गरजेचं आहे. ज्यांची दहावी पास असेल असेच या ठिकाणी फॉर्म भरू शकता. दहावी पास, फक्त आणि फक्त दहावी पासवर पोलीस पाटीलची भरती आहे. दहावी पास. वय किती आहे, जर तुमचं वय पंचवीस वर्ष पूर्ण असेल आणि पंचेचाळीस वर्षा पंचेचाळीस वर्षाच्या आत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पोलीस पाटीलचा फॉर्म भरू शकता. आणि दुसरी तिसरी अट आहे की कोण, की त्या गावचे रहिवासी, तुमच्या गावामध्ये पोलीस पाटील जागा असेल तर तुम्ही त्या गावचे रहिवासी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आता लिस्ट आपण त्या ठिकाणी पाहूया. ओके, तर लिस्ट पाहण्या अगोदर तुम्हाला बॅच जॉईन करायची फक्त फीस नऊशे नव्वद रुपये, त्याच्यात तुम्हाला सगळे व्हिडिओ, नोट्स आणि सगळ्या प्रश्नपत्रिका व्हॉट्सअपला मिळतील, काळजी करायची नाही, आपल्या ॲपमध्ये सगळे व्हिडिओ आहेत. जालना जिल्ह्याची पोलीस पाटील घेतली असेल तर खूप सारे आपले त्या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. बघूया आता डायरेक्ट आपण येऊया जी काय पीडीएफ आहे त्या पीडीएफ वर येऊया. ओके, हा चला, ही पीडीएफ आहे, इथं तुमचं दिलेलं आहे वेळापत्रक. या वेळापत्रकानुसार तुमची त्या ठिकाणी माहिती आलेली बावीस डिसेंबर दोन हजार सव्वीस. ओके, बावीस डिसेंबर दोन हजार सव्वीस ते सव्वीस डिसेंबर पर्यंत, म्हणजे बावीस ते सव्वीस डिसेंबर पर्यंत आरक्षण आधारित आक्षेप मागवणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुमची जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे तर ही पंधरा डिसेंबर ते वीस डिसेंबर दरम्यान काय जाहीर नोटीस प्रसिद्ध केली, गावनिहाय आरक्षण निश्चित केलेलं आहे. आता या आरक्षणामध्ये कोणाला काही तक्रारी असतील तर त्या तक्रारी तुमच्या मार्गी काढणार आहेत. तुम्हाला काही तक्रार करायची असेल तर बावीस डिसेंबर पासून सव्वीस डिसेंबर पर्यंत करू शकता. आणि प्राप्त जे काय तक्रारी येतील त्या तक्रारीचा निर्णय घेऊन गावनिहाय अंतिम आरक्षण जाहीर केलं जाणार आहे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. परळी वैजनाथ जे काय उपविभाग आहे तर तिकडं आरक्षण जाहीर झालेलं आहे, गावनिहाय आहे, तर ते सुद्धा दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे छोटा घेणार आहे. आता या व्हिडिओमध्ये बघा सगळे डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देतोय. बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पाटील रिक्त पदे आरक्षण सोडत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मतमोजणीच्या कामकाजामुळं आणि व्यापक स्वरूपात प्रसिद्धी न मिळाल्याने सदरील आरक्षण सोडत बैठक होऊ शकलेली नाही म्हणतंय. ठीक आहे, हरकत नाहीये. हा, तर ते तीस डिसेंबर पर्यंत होणार आहे फायनल. आता इथं तुम्हाला गाव दिलेलं आहे, माजलगाव हा उपयोगाचा आहे. कुठले बघा इथं कार्यालय माजलगाव जिल्हा बीड दंड विभाग. आता माजलगावचा जो काय उपविभाग आहे, ठीक आहे, जिल्ह्यामध्ये काही उपविभाग असतात आणि त्या उपविभागाच्या अंतर्गत काही तालुके येत असतात. आता माजलगावमध्ये कोणकोणते आहेत तर माजलगाव, त्याच्यानंतर वडवणी एक येते, हे माजलगावचे सध्या येते, दाखवतो तुम्हाला एक. हा, वडवणी, माजलगाव तालुका एक, वडवणी तालुका एक, आणि त्याच्यानंतर वडवणी तालुका धारूर तालुका एक. ठीक आहे, धारूर. बाकीचे सुद्धा आहे. आता सगळ्यांचे एक एक तालुक्याचं मी घेणार आहे, काळजी करू नका, सगळी माहिती तुम्हाला मिळेल. ओके, आता ह्या गावानुसार आपण डिटेलमध्ये गाव पाहूया, गाव कोणकोणते आहेत तर ते गाव सुद्धा आपण इथं दाखवतो तुम्हाला. माजलगाव मधले गाव घेऊया, नंतर मग वडवणीमधले घेऊया आणि मग तिकडे घेऊया. मोठ्या व्हिडिओतील प्रत्येक तालुक्याचे गावने एक एक व्हिडिओ आपण त्यावरती घेणार आहोत. आता माजलगावचं जर पाहिलं असेल तर तुम्ही लक्षात ठेवा, माजलगाव, माजलगावमध्ये कोणकोणतं गाव आहे सुरुवातीला लोणगाव, लोणगावमध्ये आता आरक्षण तुमचं तीस तारखेपर्यंत होणार आहे, काळजी करू नका. शिमरी पारगाव तुमचा आहे का शिमरी पारगाव, तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आपला नंबर लक्षात ठेवा, या नंबरला संपर्क करायचा आहे तुम्हाला, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर आहे, दिसतोय का शेवटपर्यंत? ओके, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट संपर्क करा. हाय पाठवा व्हॉट्सअपला. पोलीस पाटील भरती लवकर जॉईन करा, कारण तुमचा पेपर व्हायला जास्त दिवस नाही आहेत, त्यामुळे लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. माजलगावचं खतगाव आहे, कोथरूळ आहे, महांतपुरी आहे, पिंपरी खुर्द आहे, चोपनवाडी आहे, नाथ नाथ नगर तांडा आहे, गोदावरी तांडा आहे, खटाळवाडी आहे, वसंतनगर तांडा, लहामेवाडी आहे, जायकोची वाडी आहे, बाराभाई तांडा आहे, शिंदेवाडी आहे. त्याच्यानंतर इकडं डायरेक्ट गावाचं नाव घेतो, एकबुजीवाडी आहे, मोठेवाडी आहे, पवारवाडी आहे, मनूरवाडी आहे, गोविंदवाडी आहे, फुलपिंपळगाव आहे, टोलेवाडी, खांडेवाडी, मालतांडा, छोटेगावी, शिंदेवाडी, पादिले, ठीक आहे, पुष्पनाईक तांडा, धनगरवाडी पा आणि पिरुनाईक तांडा, हे सगळे माजलगावमधले ना. त्यानंतर माजलगाव सुंग सुंगारवाडी, माजलगाव संपलं, एवढेच गाव आहे. त्यानंतर इथं जर पाहिलं असेल वडवणी, दुसऱ्या पी डी एफमध्ये अजून गाव आहे, घेतो मी. वडवणीमध्ये साळीबा, वडवणी बा बाहेगव्हाण आहे, खडकी आहे, पिंपरखेड आहे, उपळी नावाचं गाव आहे, ढोरवाडी आहे, चिखलबीड आहे, रुई पिंपळा म्हणून आहे, पिंपळा रुई आहे, कन्हापूर आहे, देवळा बुर्दू बुद्रुक आहे, कोठार बन आहे आणि ती गाव म्हणून आहे. त्यानंतर खापरवाडी आहे, लबुळ नंबर दोन म्हणून दिलंय, चिंचवडगाव आहे, मोरवड आहे, देवगाव आहे, टोकेवाडी आहे, दामोदरवाडी आहे, लोणवळ आहे, टावरगाव आहे, माटेगाव आहे, मामला आहे, कनोबाची वाडी आहे आणि केंडी पिंपरी आहे. त्याच्यानंतर इकडे लक्ष्मीपूर आहे, धानोर आहे. हे सगळे वडवणीमधले आहेत. कवडगाव, खळवट लिमगाव आहे, देवडी आहे, चिंचाळा आहे, हिवरगव्हाण आहे, पिंपळटक्का आहे, चिंचवण नावाचं गाव आहे, काळीवडगाव आहे वडवणीमध्येच, मोरेवाडी आहे, अश्वला आहे, गावंदरा आहे. आता बघा वडवणीपर्यंत शेवटचं मोरेवाडीपर्यंत आहे. त्याच्यानंतर मग इकडे धारूर सुरू झाले, अश्वला, गावंदरा, बोडखा, धारूर, लो कोळपिंपरी आहे, कारी नावाचं गाव आहे, हिंगणी बुद्रुक आहे, फकीर जवळा आहे, संगम आहे, आमता आहे, अनरवाडी आहे, चोरंबा, नंतर पहाडी पारगाव आहे, चिंचपूर आहे, रोही धारूर आहे, देवदहीफळ आहे, कासारी नावाचं गाव आहे, म्हातारगाव आहे, सुरणवाडी आहे, मोरफळी आहे आणि आसरडो आहे. हे माजलगावमध्ये येतात. त्यानंतर इकडे जर पाहिलं असेल धारूरच्या अजून एक हसनाबाद आहे, आंबेवड गाव आहे, सुकळी नावाचं गाव आहे, मुंगी, कुंडी, चाडगाव, तेलगाव बुद्रुक आहे धारूरमध्ये येतं, कानापूर आहे, सिनीमोहा आहे, अंजनडो आहे, पिंपरवाडा आहे, आवरगाव आहे, तांदळवाडी आहे, खोडसगाव आहे, घागरवाडा आहे, चौंडी नावाचं गाव आहे, पंगारी आहे, गांजपूर आहे, कोपाळ, निमला, कोथिंबीरवाडी आहे, चिखली आहे, देवठाणा आहे, शिंग शिगणवाडी आहे, चारदरी आहे, मैदवाडी आहे आणि वरकडवाडी आहे, प दहीफळ दिलेलं आहे आणि रेपेवाडी. त्यानंतर इकडे अजून आहे धारूरचे भरपूर आहेत, गोपाळपूर आहे, कचारवाडी आहे, कांदेवाडी आहे, उमरेवाडी आहे, जायभायवाडी आहे, वाघोली आहे, काठेवाडी आहे, पुसरा नावाचं गाव आहे. त्याच्यानंतर सु लिमगाव दिले, एकदरा, थेटेगाव आणि परडी. उपविभागीय दंडाधिकारी माजलगाव. माजलगावमध्ये हे तीन त्या ठिकाणी माजलगाव, धारूर आणि माजलगाव झाले, धावरे आणि वडवणी हे तीन तालुके येतात माजलगाव उपविभागामध्ये. ठीक आहे, झाले. आता खाली काय दिले यांनी, ओके, आता हे आरक्षण आहे हे सुद्धा त्या ठिकाणी जाहीर होईल. तुमच्या गावामध्ये कुठल्या कास्टसाठी जागा सुटलेली आहे. तुम्ही जर तुमचं जर यापैकी गाव असेल, एवढ्या गावापैकी तुमचं गाव असेल माजलगाव, धारूर आणि वडवणी, तर त्या ठिकाणी आपली पोलीस पाटील भरतीची लवकर लवकर बॅच जॉईन करा. पात्रता काय सांगितलं तुम्हाला, दहावी पास पाहिजे, वय पंचवीस ते पंचेचाळीसच्या मधात पाहिजे आणि त्या गावचा तुम्ही रहिवासी असले बघ संपला विषय. दुसऱ्या याच्यामध्ये मग परळीच्या आहेत, विथ सगळे बीडचे तालुके जिथे जिथं पोलीस पाटील पद रिक्त आहेत ते सगळे घेतो मी. आपलं चॅनल नवीन आहे सबस्क्राईब करून द्या. सगळ्या बीडवासियांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण अजून कोणाला माहिती नाही या संदर्भात जाहिरात आलेली. बीडमध्ये असाल तर तुम्हाला तुमच्या गावचा पोलीस पाटील होता येतं, लक्षात ठेवा. पहिली पेमेंट तिथं पंधरा हजार आहे आणि पंचवीस हजारापर्यंत तुम्ही होईपर्यंत पेमेंट त्याची जाणार आहे. गावात राहून तुमचे गावचे जे काम आहेत ते करून पोलीस पाटील तुम्ही होऊ शकता. ठीक आहे, चलो.